बघा भक्तांनो, माणसाला कुणीही अन्नदान करेल, पण बाळूमामांच्या मेंढी माऊलीला पूर्ण कडवळाचा प्लॉट देणारा भक्त धनाजी मदने, कोकनदी व्होळे, तालुका पंढरपूर, या भक्ताने मन मोकळ्याने दिला चारा मेंढी माऊलीला.
संत बाळूमामा बघा नं.17, कारभारी लहूदादा लेंगरे या ठिकाणी. माऊली शेतात चरायला निघालेली आहे आता. बोला जय बाळूमामा, जय जय बाळूमामा. बोला बोला बाळूमामाच्या नावानं चांग भले, बाळूमामाच्या शेळ्या मेंढ्याच्या नावानं चांग भले. बाळूमामा बघा नं.17, कारभारी लहूदादा लेंगरे. ही पालखी ज्यांच्या शेतामध्ये आहे, परमेश्वर जगन्नाथ गावडे, कोकनदी व्होळे, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर या ठिकाणी 17 नंबर पालखी आहे. आणि त्या पालखीच्या शेजारीच आपलं पाहुणंच धनाजी मदने हे आहे. त्यांचं एक 5-7 गुंठ असं हिरवंगार निसवलेलं कडवळ होतं बघताना. आणि त्यानं अगदी मन मोकळ्या मनानं ज्यांनी हात वर केले तेच त्या कडवळ वैरण मेंढ्यासनी दिले, ते मालक आहेत. पालखी त्यांच्यात नाही पण शेजारी आहे. बघा कसा मामाच्या मेंढीला चारा दिलाय नुसता अगदी मोकळ्या मनानं धनाजी मदने. नक्की मेंढी माऊली तुमची भरभराट केल्याशिवाय राहणार नाही. जय बाळूमामा. छान चारा दिलेला आहे आणि ती मेंढी माल मेंढीचा कळप ज्याच्या ज्याच्या ताब्यात असतो ते आपला कुंडली, काय नाव आहे रे? कुंडलिक हांडे हा सेवक आहे बघा. छान सेवा असते मेंढ्यांची. त्याच्या खांडाला ह्या धनाजी मदने यांनी चारा दिलेला आहे मेंढी माऊलीला. पाक कडवळ खाल्लेला आहे बघा, नुसतं कड्या राखले ते शेणकड्या. बोला जय बाळूमामा, जय जय बाळूमामा. बरं, कसं काय धनाजी मदने तुम्हाला चारा दे वाटला? 2 मिनटं सांगा तरी, कशी भेट झाली तुमची काय खाली आधी?
नाही, आम्हाला आशीर्वाद आहे फक्त मामाची मेंढर आमच्या रानात यावं ते आम्हाला त्याचं मामांचं हे व्हावं, आशीर्वाद मिळावा. आणि आमचं म्हणणं असं आहे की मामांना आमचं कायमस्वरूपी खायला मिळावं. कसे बी येऊ द्या.
बर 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 त्यांनी अगदी मन मोकळ्या मनाने मामांच्या मेंढीला चारा दिलेला आहे.
पण माझ्यातलं कधी बी असू.
फक्त त्यांची एकच इच्छा आहे की मामाने आमच्यावरती कृपा करावी, आशीर्वाद द्यावा, एवढी इच्छा आहे. या खातर त्यांनी मेंढी माऊलीला चारा दिलेला आहे. बघा, बोला जय बाळूमामा, जय जय बाळूमामा.
जय बाळूमामा.
बाळूमामाच्या नावानं चांग भले, जय बाळूमामा.
जय बाळूमामा.
असेच आपले नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि बाळूमामाची आरती, प्रवचन सर्व व्हिडिओ रोज पाहण्यासाठी विसरू नका. बोला जय बाळूमामा, जय जय बाळूमामा.